नो कापूस आणि सोयाबीन उत्पादनासाठी शेतकऱ्यांसाठी राबवले राज्य शासनामार्फत राबवली जाणारी योजना म्हणजे कापूस सोयाबीन योजना. ज्या योजनेच्या मार्फत प्रति हेक्टर पाच हजार रुपयाचे अनुदान दिले जाते. याच्यामध्ये लाखो शेतकरी शेतकरी पात्र होणार आहेत. लाखो शेतकऱ्यांचा डाटा जमा केला गेलेला आहे. याच माहिती स्तव शेतकऱ्यांची अनुदान पात्र यादी ऑनलाईन पद्धतीने कशी पाहायची, आप आपला किती क्षेत्र अनुदानासाठी दाखवण्यात आलेलं आहे, आपण दिलेल्या कागदपत्राच्या आधारे आपल्याला किती अनुदान मिळू शकते ते आपण ऑनलाईन पद्धतीने बघू शकतो. याचीच माहिती आप याचीच माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मित्रांनो, मग सुरू करूयात. नो याच्यासाठी आपल्याला S C A S C A G R I D B T Maharashtra government in या वेबसाईटवरती यायचं आहे. हे तुम्हाला गुगलवर जाऊन सर्च करायचं आहे नाव. इथे बघा, Maha D B T S C A S C agri यावरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. त्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल तुम्हाला. इथे बघा, कृषी विभाग महाराष्ट्र शासन, इथे तुम्हाला योजनेचं नाव दिसेल. सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य. इथे बघा, कोपऱ्यात लॉग इन, डिस्ट्रीब्युट स्टेटस आणि फार्मर सर्च. तर आपल्याला फार्मर सर्च यावरती क्लिक करायचं आहे. ते फार्मर सर्चमध्ये आपण शेतकऱ्याची माहिती आपण बघू, यादी आपण बघू शकतो. इथे बघा, आधार नंबर तुम्हाला विचारला आहे, तुमचा आधार नंबर इथे टाकून घ्यायचा आणि O T P for Aadhaar व्हेरिफिकेशनवरती click करायचं. तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी येईल. ओ टी पी आल्यानंतर इथे टाकून घेतल्यानंतर O T P successfully sent असं तुम्हाला इथे दाखवेल. त्यानंतर verify O T P for Aadhaar याच्यावरती क्लिक करायचं आहे. सर्वात प्रथम आपल्याला इथे डिव्हिजन विचारलं आहे, म्हणजे विभाग विचारला आहे. तुमचा विभाग इथे टाकून घ्यायचा आहे. ते अख्खे आता महाराष्ट्रातले इथे सर्व विभागाचे नावे आहेत तिथं बघा. परत त्यानंतर डिस्ट्रिक्ट, तुमचा जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर विचारलं आहे तालुका, तालुका तुमचा जो काय असेल तो इथे तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर विलेज तुमचं इथे सिलेक्ट करायचं आहे, जे काय विलेज तुमचं असेल. अशा पद्धतीने इथे सर्च बटनावरती क्लिक करायचं आहे. इथे तुमच्यासमोर अशी यादी इथे तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची, तुमच्या तालुक्याची, तुमच्या गावाची इथे यादी तुम्हाला दिसून जाईल. इथे बघा. आणि अशाच पद्धतीने ज्या गावाचं, ज्या तालुक्याचं, ज्या जिल्ह्याचं तुम्हाला सर बघायची यादी ते इथे तुम्ही टाकून, विभाग टाकून इथे तुम्ही सर्व बघू शकतात. इथे आता प्रत्येक पेजवर दहा जणांची नावे इथे दाखवली आहेत. इथे वरील सर्च बटनावर तुम्ही तुमचं नाव सर्च करून इथे यादीमध्ये नाव आहे का नाही ते तुम्ही इथे बघू शकता. तिथे बघा, तुम्ही इथे कापूस आहे का सोयाबीन, कोणतं पीक आहे ते इथे तुम्ही बघू शकतात. किती एरिया आहे इथे तुम्हाला इथे बघण्यात येईल, इथे दाखवलं आहे. अशाच पद्धतीने तुमचा जिल्हा, दुसऱ्या जिल्ह्याचं कुठल्या बघायचं असलं गावाचं तर तो इथे तुम्ही टाकून इथे निवडून तुम्ही बघू शकतात. अशा पद्धतीने तुमची कापूस सोयाबीन यादीमध्ये तुमचं नाव आहे का नाही तुम्ही इथे या वेबसाईटवर जाऊन तुम्ही चेक करू शकतात.
धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.